सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो छान ठोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, हीच शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. मित्रांनो, तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्षे लागली. मात्र अवघ्या पन्नास वर्षात शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आपण जगातील एक आश्चर्य मानतो. अहो मग हे काय आहे? अहो नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतायत की ओम बोलल्यावर शरीरात ऊर्जा का निर्माण होते. परंतु माझं असं म्हणणं आहे की खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवं, कारण हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. जर तुम्हाला कोणी विचारले की मराठा या शब्दाचा अर्थ काय, तर कॉलर ताट करून सांगा मराठी. मराठा या शब्दाचा अर्थ मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा. मराठा वन मॅन शो. एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. हे हिंदू प्रभू राजा शिवाजी, बांधकर पगडी तब शिवाजी महाराज तैयार होते. उठाकर तलवार सब घोड़े पर सवार होते, तो झुकते सब अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. इसवी सन सोळाशे साठ मध्ये शिवाजी महाराजांचे सात मराठे मावळे लढले आदिलशहाच्या एक हजार पाचशे माणसांबरोबर. त्या सात योद्ध्यांची नावे निसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, विठोजी शिंदी शिंदे, सिद्धी हिलाल आणि सरनोबत पुरतोजी उर्फ प्रतापराव गुजर. वेडात वीर मराठे दौडले सात, या वीरांना मानाचा मुजरा. मित्रांनो, शाहिस्ता खानाला रोज डायरी लिहायची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव शाहिस्ता खान बुर्जी असे होते. याच बुर्जी बुर्जीत शिव शाहिस्ता खानाने शिवरायांनी केलेल्या प्रसंग प्रसंग हल्ल्याचा प्रसंग नमूद केलेला आहे. आणि त्यांनी त्यात अजून एक घटना नोंदवली आहे. तो असं लिहितो की शिवराय आले तसे तसेच तुफान वेगाने लाल महालातून निघून गेले. काही वेळाने गोंधळ थांबला. खानाची एक बहीण त्याच्याकडे धावत धावत आली आणि म्हणाली, भाईजान मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान. यावर बोटे छाटलेला शाहिस्ते खान मोठे स्मितहास्य करत म्हणाला, शिवरायांचे मान शिवरायांची माणसं तिला पळवणार नाहीतच, आणि जरी पळवली समजा तरी बेफिकीर राहा, कारण तो शिवाजी पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. अरे कोणता हा विश्वास दुश्मनालाही शिवरायांच्या चारित्र्यावर. ही गोष्ट सांगायचं तात्पर्य एवढंच की आज या संबंध भारतीय समाजाला शिवरायांसारख्या चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शाची खरी गरज आहे. अर्थात ती मुलगी तिथेच एका पिंपात लपून बसली होती. नंतर ती सापडली. शिवाजी महाराजांना माझ्या मानाचा त्रिवार मुजरा. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात शिवाजी मॅनेजमेंट गुरु हा शंभर मार्कांचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा हा शिवाजी राजांचा धडा शिकवला जातो. अनेक देशांमध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास मोठ्या अभिमानाने शिकवतात, पण आमचं दुर्दैव की आमच्याकडे त्यांचा इतिहास पुसण्याचाच प्रयत्न केला जातो. अरे गर्व असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत जन्म घेतल्याचा तर त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घ्या. मित्रांनो, जर शिवाजी महाराज मुसलमानांचे विरोधक असते तर मग शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता? सिद्धी हिलाल. शिवाजी महाराजांच्या घोडदलाचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. शिवाजी महाराजांचा आरमाराचा प्रमुख कोण होता? दौलत खान. शिवाजी महाराजांबरोबर बरोबर आग्र्याला गेलेला मदारी मेहतर. शिवाजी महाराजांचा एकमेव वकील कादी हैदर. शिवाजी महाराजांचे त्या काळचे एकमेव चित्र उपलब्ध आहे, त्या चित्रकाराचे नाव मीर मोहम्मद. आणि शिवरायांना अफजल खानाचा वध करण्यासाठी, नीट ऐका, अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघनख्या पाठवून देणारा रुस्तुमे जमाल हाही मुसलमान. जर एवढे मुसलमान सैनिक शिवाजी महाराजांच्या सैन्यात असू शकतात तर मग खरंच शिवाजी महाराज मुसलमानांचे विरोधक असू शकतात का? एवढेच नाही तर शिवाजी महाराजांचे अकरा बॉडीगार्ड होते, त्यापैकी दहा मुसलमान होते. शिवरायांनी एकही मशीद पाडले नाही किंवा एकही कुराण जाळले नाही याचा गांभीर्याने विचार या देशात झाला पाहिजे. रायगड किल्ला राजांनी बांधल्यानंतर तेथे जगदीश्वराचे मंदिर बांधले. मन शिवरायांनी मंत्र्यांना विचारले, जगदीश्वराचे मंदिर तर बांधले हो, पण माझ्या मुसलमान सैनिकांसाठी मशीद कुठे आहे? मंत्र्यांनी विचारले, महाराज जागा दाखवा. महाराजांनी आपल्या राजवाड्यासमोरची जागा दाखवली आणि तिथे आपल्या मुसलमान सैनिकांसाठी मशीद बांधून घेतली. हा इतिहास आपल्या देशात का सांगितला जात नाही? हा इतिहास जर समाजापुढे गेला तर समाजातील तर देशातील सामाजिक दुरी ही निश्चितच नाहीशी होईल. अफजल खानाचा वध झाल्यानंतर शिवराय प्रतापगडावर गेले. महासाहेबांनी अफजल महासाहेबांनी विचारले शिवबांना की अफजल खानाचे काय झाले? शिवराय उत्तरले, मासाहेब अफजल खान मारला गेला. त्यावर महा शिव महा मासाहेबांनी विचारले की त्याचं प्रेत कुठं आहे?
महाराज उतरले प्रतापगडाच्या पायथ्याशी. त्यानंतर काय म्हणाले असतील हो जिजाऊ? शिवबा, जोपर्यंत अफजल खान जिवंत होता तोपर्यंत त्याचे तुझ्याशी वैर होते. अफजल खान संपला, आता वैरही संपले. तुझ्या राज्यात कोण्या प्रेताला कोल्ह्या कुत्र्याने तोडावे हे शोभणार नाही. त्याच्या प्रेताचे सन्मानाने दफन कर आणि तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून तिथे स्मारक बांध. शिवरायांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या प्रेताचे दफन केले आणि तेथे त्याची कबर बांधली. सोळाव्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी श्री सिंह जन्मला आणि पुढे हाच सिंह रयतेचा वाली झाला, ज्याच्या हातून महाराष्ट्र घडला. जाता जाता मला एवढेच म्हणावेसे वाटते की शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगवाशिवाय नमत नाही. आणि आम्ही शिवराय सोडून बाकी कोणासमोर झुकत नाही. शिवराय सोडून बाकी कोणासमोर झुकत नाही. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.